बाळासाहेब ठाकरे यांची हुबेहूब प्रतिकृती म्हणजेच राज ठाकरे. कणखर बाणा आणि स्वाभिमान जपणारा नेता अशी ओळख आणि प्रसिद्धी मिळवून आपल्या स्वतःचा पक्ष कणखरपणे उभा करण्यात आणि तो इथपर्यंत आणण्यात राज ठाकरे यशस्वी झाले. पण सत्तेच्या राजकारणात त्यांचं गणित दोन हजार नऊ नंतर कुठे ना कुठे तरी विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात तर टीका, सभा आणि पाठिंबा इतक्यातच त्यांच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना समाधान मानावं लागलं. दोन हजार चोवीसला तरी कदाचित वेगळी समीकरणं असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना थेट निवडणुकीत उतरून तिसरा पर्याय म्हणून लोकांच्या मनात घर निर्माण करेल अशी शक्यता वर्तवल्या जात होती. राज ठाकरेंचा एकूण स्वभाव, राजकारण करण्याची पद्धत पाहता ते तशाच पद्धतीची भूमिका घेतील असंही बोललं जात होतं. पण त्यांनी निवडणुकीच्या वेळी नरेंद्र मोदी आणि भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि महायुतीला पाठबळ दिलं. पण अर्थात निकाल लागल्यानंतर त्यांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता या संदर्भात सगळीकडे चर्चा सुरू झाली. अर्थात त्यांना सुद्धा त्याची जाणीव झाली असावी. आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या असताना प्रत्येक पक्ष कामाला लागलाय आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा मेळावा भरवला आणि त्यामध्ये पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. आता ह्या कार्यक्रमात राज ठाकरे यांनी मांडलेले काही मुद्दे अतिशय महत्त्वाचे आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वपूर्ण संकेत देणारे होते असं दिसून येत आहे. आता नेमकं त्यांनी काय मत मांडलंय, त्यांच्या वक्तव्याचा अर्थ काय आणि विधानसभा निवडणूक संदर्भात त्यांची रणनीती काय असणार आहे या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. पंचवीस जुलैच्या आपल्या भाषणामध्ये राज ठाकरे यांनी आगामी निवडणुकीसंदर्भात पक्षाच्या भूमिकेचा आराखडा मांडला. आता यामध्ये त्यांनी महायुतीसोबत जाणार की नाही ह्याबद्दल स्पष्ट भूमिका घेतलेली नसली तरी सुद्धा सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढणार असल्याचं ते म्हणाले. त्याचा अर्थ काढायचा झाला तर कुठेतरी अप्रत्यक्षपणे ते स्वबळाचा नारा देत आहेत का अशी चर्चा सुरू झाली. आता ह्या जागांवरती जे उमेदवार निवडले जाणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक प्रक्रिया असणार आहे. पक्षातील चार पाच जणांची एक टीम केलेली आहे जी कोणालाही माहीत नसणार आहे. ते प्रत्येकाच्या तालुक्यात येणार आणि येऊनही गेलेले आहेत. सर्वे सुद्धा झालाय, पत्रकारांशी बोललेत आणि परत ते चार पाच दिवसात येतील आणि यावेळी ते तुम्हाला भेटतील. काय परिस्थिती आहे ते सांगा, काय गोष्टींचं गणित घडू शकतं, काय करता येऊ शकतं ह्याचा विचार करा, आकलन करा असं राज ठाकरे म्हणालेत. पुढे ते असं सुद्धा म्हणालेत की निवडून येण्याची कॅपॅसिटी असलेले, तयारी असलेल्यांनाच तिकीट देणार आहेत. तिकीट मिळालं की पैसे काढायला मोकळा अशा लोकांना तिकीट देणार नाहीत. तुम्ही दिलेली माहिती सुद्धा चेक केली जाणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही लोक काहीही करून सत्तेत बसवायचे आहेत, काहीही करून. अनेक लोक हसतील, हसू दे, मला काही हरकत नाही, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. सर्वजण आम्ही तयारीला लागलेलो आहोत. तुमच्यापर्यंत ही लोकं येतील, मग युती होईल का, जागा मिळतील का असा निर्णय मनात आणून नका.
तुम्ही मोठ्यानं घोषणा केली म्हणजे तुमची वर्णी लागेल असं समजू नका. सगळ्या गोष्टी चेक करणार, त्यामुळे टीम येईल, तुम्हाला फोन करेल, ते बोलतील, त्यानंतर माझ्याकडे सर्व्हे येईल आणि त्यानंतर पावसा पाण्याचा विचार करून एक ऑगस्टपासून राज्याचा दौरा सुरू करतोय, असं सुद्धा राज ठाकरे म्हणाले. आता यातला एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे मनसेचे काही लोक सत्तेत बसवायचेत. दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभा निवडणुकीतील अजेंडा काय असला पाहिजे यावर सुद्धा राज ठाकरेंनी भाष्य केलंय. राज्यात अनेक प्रश्न आहेत, पण त्याकडे सरकारचं लक्ष नाहीये. ते फक्त लाडका बहीण लाडका भाऊ ही योजना करतायत. राज्यातील प्रश्नांकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. राज्यातील प्रश्नांकडे लक्ष देणं हेच तुमचं विधानसभेतील कॅम्पेन असलं पाहिजे, हाच तुमचा प्रचार असला पाहिजे. असं सांगतानाच एकमेकांना शिव्या द्यायच्या आणि शिव्या देत लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि निवडणुका लढायच्या हे योग्य नाही, त्यानं हाताला काहीही लागणार नाही, असं सुद्धा मत राज ठाकरेंनी व्यक्त केलंय. याचाच अर्थ ते आगामी काळामध्ये तिसरा पर्याय म्हणून समोर येतील असं दिसून येतंय. त्याच पद्धतीनं त्यांची प्रचार मोहीम असेल अशी चर्चा सुद्धा आहे. सोबतच जे पक्ष सोडून जातील त्यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी एक स्पष्ट शब्दात मत व्यक्त केलंय. आता ह्यावेळी राज ठाकरे काहीतरी वेगळं करून दाखवतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.